Brought to you by Tecno Camon 30 series.
Pune अपघात प्रकरणाची जसजशी व्याप्ती वाढत आहे तसतसे नवनवीन खुलासे आता होत आहेत. अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने बदलल्याच्या आरोपात अटकेत असलेल्या डॉक्टरांच्या चौकशीत आता नवीन माहिती समोर आली आहे. अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने घेण्याआधी Vishal Agarwal आणि डॉक्टर विजय तावरे यांच्यात 14 फोन कॉल झाल्याचं समोर आलंय. 14 व्हॉट्सॲप कॉल आणि एक साधा कॉल केल्याचं पोलीस तपासात आता उघड झालंय. 18 मेला मध्यरात्री पोर्शे कारचा अपघात झाला. अपघात झाला तेव्हा अल्पवयीन आरोपी मद्यधुंद अवस्थेत गाडी चालवत असल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी अल्पवयीन मुलाच्या रक्ताचे नमुने घेण्यात आले. सकाळी साधारण 11च्या सुमारास हे नमुने घेण्यात आले. परंतु हे नमुने घेण्याच्या आधी सकाळी 8:30 ते 10:40 या दरम्यान Vishal Agarwal आणि तावडे यांच्यात फोन झाल्याचं आता समोर आलंय. या फोन कॉल्समध्ये रक्ताचे नमुने बदलण्याबाबत काही बोलणं झालं का, पैशांबाबत काही बोलणं झालं का, याचा तपास आता पोलीस करतायत. तावरे आणि अगरवाल यांच्यातील फोन कॉल्स हा पोलिसांसाठी भक्कम पुरावा मानला जातोय. दुसरीकडे तावरे यांचे सहकारी श्रीहरी हळनोर यांनी देखील 3 लाख रुपये घेतल्याचं समोर आलंय. त्या संदर्भात देखील आता पोलीस तपास करतायत. दरम्यान ड्रायव्हरला धमकावल्याप्रकरणी Vishal Agarwal आणि सुरेंद्र अगरवाल यांना न्यायालयाने 31 मेपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. या प्रकरणात पुढे आणखी कुठले खुलासे होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.